मी जवळपास 7 निवडणुका लढवल्या आणि कुठलीच निवडणूक सोडली नाही. एक काळ असा होता की मला लोकांनी वर्गणी करून मला निवडणुकीसाठी लोकांनी पैसे दिले होते, असेही दिवस मी बघितले. आणि आता लोक संध्याकाळी 4 वाजेपर्यंत वाट बघत बसतात की कोणीतरी मला येईल आणि काहीतरी मताचा भाव ठरवलेला आहे, तेवढा दिल्यानंतरच आम्ही जाईल. असे ग्रुपच्या ग्रुप मोठ्या प्रमाणामध्ये मला कालच्या निवडणुकीमध्ये बसलेले दिसले. हे दुर्दैव आहे. हे जे वर्तुळ आहे, हे वर्तुळ लोकांपासून सुरू होतं आणि लोकांपासून संपतं. कारण मला वाटत नाही की कुठला राजकारणी स्वतःचं घर विकून आणि शेत विकून आणि प्रॉपर्टी विकून राजकारण करत असेल. तो साहजिकच आहे, लोकांच्या पैशामधनं तो पैसा अब्सॉर्ब करणार आणि तोच पैसा लोकांना वाटणार आहे. त्याच्यामुळं मतदार हा सुद्धा चारित्र्य संपन्न असला पाहिजे, तेव्हाच खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधी सुद्धा चारित्र्य संपन्न होतील असं मला वाटतं.
आपल्याकडे मन आहे, एक खोटं जर 100 वेळा बोललं तर खरं वाटायला लागतं. असंही राजकारणाच्या बाबतीत झालेलं आहे. राजकारणी वाईट, राजकारणी वाईट, राजकारणी वाईट असं आपण लहानपणापासून मलाही ऐकत, सगळ्यांनाच ऐकलं असतं. हे 100 वेळा बोललं की आपली तशीच भावना होऊन जाते की राजकारणी वाईट असतात, भ्रष्ट असतात, असं काही नसतं. मग हे राजकारण जर सुधारायचं असेल, काही लोक असतात, काही लोकांमुळे सगळेच राजकारणी असं नसतात किंवा राजकारणी तसं नसतं. हे जर सुधारायचं असतं तर आपल्यासारख्या शिकलेल्या लोकांनी राजकारण देणं गरजेचं असं मला वाटतं. आणि राजकीय साक्षरता आपण या युवा संस्थेच्या माध्यमातून मागच्या 8 वर्षापासून करताय आणि हे प्रत्येक ठिकाणी घडलं पाहिजे. राजकीय साक्षर होणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं की आपल्यात जी द्वेष भावना असते राजकारणामध्ये, ही द्वेष का तयार होतो? आपण टोकाचा विचार करतो किंवा टोकाचं बोलतो. ह्या टोकाचं बोलण्यामुळं स्टेजवरली जशी मंडळी बोलतात तसाच समज खालचे पण लोक कार्यकर्ते करून घेतात. त्यामुळे आपण बोलताना राजकीय विरोध असावा, पण काही गोष्टी आता म्हणजे खूप खालच्या पातळीवर येत आहेत, हे बदलणं गरजेचं आहे. ह्यासाठी शिकलेला युवक, सशक्त युवक हा राजकारणात आला पाहिजे, ही गरज आहे पुढच्या आपल्याला जर महासत्ता बनायचं असेल तर चांगला युवक, आपल्याला जर सशक्त भारत बनवायचा असेल तर आपलं राजकारण सशक्त पाहिजे आणि सशक्त राजकारण करायचं असेल तर सशक्त युवा हा राजकारणात असलाच पाहिजे. तो असल्याशिवाय किंवा कमीत कमी तो राजकीय साक्षरता तरी असली पाहिजे.
आज इथं मोठ्या प्रमाणावर मुली आहेत, म्हणजे मोठ्या प्रमाणावर काय, जवळजवळ 80% मुलीच आहेत. 50% आरक्षण तुम्हाला मिळालेलं आहे. मी आज कोणत्याही कॉलेजमध्ये गेलो हेमंत दादा, किंवा शाळेमध्ये गेलो, तुम्ही पण फिरता मतदारसंघात, चर्चा सका, 10वी आणि 12वीला पहिले आलेले मागच्या 5 वर्षातले नावं काढा, 5 पैकी 4 मुली आहेत आणि एखादाच मुलगा कुठंतरी पहिला कसा बसा. ही वस्तुस्थिती आहे. तुमच्या कॉलेजला बघा, कुठेही बघा. मग मी अभ्यास केला की हे मुलं जातात कुठं, मुली जर एवढ्या पुढे चालल्यात तर आमचे मुलं जातात कुठं? तर आमच्या मुलांना गणपती करायचा आहे, आमच्या मुलांना नवरात्र करायची आहे, आमच्या मुलांना गावातले सगळे सगळे जे प्रश्न आहेत ते सोडवायचे आहेत. आणि म्हणून त्या नादामध्ये मुलं जे आहेत ते अकॅडमिक्समध्ये देखील मोठ्या प्रमाणावर मागं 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 चालताना दिसत आहेत आणि मुली मात्र पुढं पुढं चालल्यात. एका बाजूला मेरिटमध्ये पण मुली आणि दुसऱ्या बाजूला 50% आरक्षण असं म्हणलं तर पुरुषांच्या आरक्षणाची मागणी केल्याशिवाय आता गत्यंतर राहणार नाही, ही वस्तुस्थिती आहे.